नवीन काँक्रिटी रस्त्याच्या बाजूनं साईट पट्टी भरल्या नसल्यानं वारंवार अपघात होत असून दोन वाहनं समोरासमोर आल्यास मोठी अडचण निर्माण होतीये. ठेकेदाराला सांगून सुद्धा ही अडचण आडमुठे करत दुर्लक्ष करत असून परिसरामध्ये त्यामुळे नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. दिंडोरी तालुक्यातील अंबानेर फाटा ते राजपाडा तयार करण्यात आलेल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या अर्धा ते एक फूट खोल असलेल्या साईड पट्टीच्या संबंधित ठेकेदारांनी भरला नसल्यानं आणि काही ठिकाणी अपुऱ्या त्याचबरोबर काळ्या मातीनं भरला असल्यानं मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. अशा रस्त्यांवरून एका वेळी एकाच चारचाकी वाहन जा ये करू शकत असल्यानं वाहनधारक आणि शेतकऱ्यांना मोठी कसरत करावी लागते. पावसाळा सुरू झाला असून शेतीच्या कामांना वेग आलाय, परंतु रस्त्यांच्या अशा अडचणींमुळे अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. दिंडोरी तालुक्यात महाराष्ट्र शासनाच्या जनजाती क्षेत्रांतर्गतच केंद्रीय रस्ते त्यांच्या प्रयत्नांमधून विविध विविध मार्गांवरील रस्त्यांचं कामं करण्यात आली आहेत. रस्ता काँक्रिटीकरण करून अनेक महिने उलटलेत, परंतु सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तयार करताना बहुतांश रस्ते हे पूर्वीच्याच रस्त्यावर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता केल्यानं पूर्वीच्या रस्त्यापासून पाऊण ते एक फुटापेक्षा अधिक उंचीचे झाले आहेत. हे बहुतेक रस्ते बारा फूट रुंदीचे असून त्यामुळे रस्त्याच्या वरच्या थरापासून साईडपट्टी कुठे सहा इंच तर कुठे एका फुटापेक्षाही खोल गेली असून त्यामुळे वाहन खाली उतरल्यास पुन्हा वर चढवण्यासाठी कसरत करावी लागते. या प्रकारामुळे दररोज अपघात होत असून रस्ता देखील काठानं तुटत असल्याची बाब गंभीर झाली आहे. याकडे कुणाचंही लक्ष नसून विशेष म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत या कामांवर अभियंता सापडणं दुर्मिळच. त्यामुळे रस्त्याचा दर्जा सुमार राहून वर्ष दोन वर्षातच नेहमीप्रमाणे खड्डे पडले तर आश्चर्य वाटायला नको असंही चित्र पाहायला मिळत आहे. याबाबत काही ग्रामपंचायतीबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे कामाचा दर्जा, साईडपट्टी न भरणे, अपुरी कामं याबाबत तक्रारी अर्जही दिले. मात्र याकडे संबंधित अधिकाऱ्यांनी सोयीस्कर दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामपंचायत पदाधिकारी, जागृत ग्रामस्थ हे करीत आहेत. Vedh News साठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.